जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर आज मी तुम्हाला शिळ्या चपातीपासून असा एक भन्नाट नाश्ता दाखवणार आहे ना, जो तुम्हाला खूप जास्त आवडेल. ही ॲक्च्युली माझ्या आजीची सिक्रेट रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, सगळ्यात आधी इथे आपलं तेल मस्त तापू द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जिरी मोहरी ॲड करायची आहे. जिरी मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत आपल्याला. शेंगदाणे नसतील आवडत तर हिरव्या वाटाणे, आपले मटारच्या शेंगा असतात ना, त्याचा वापर केला तरी देखील चालेल. शेंगदाणे छान असे कडक होऊ द्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, शेंगदाणे देखील आपले मस्त तळलेले आहेत. आता ह्याच्यात ना पाच ते सहा बारीक ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या ॲड करायचे. पाच ते सहा हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, कढीपत्ता टाकायचा आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून आता ह्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहे मी. आणि कांदा मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे तेलात आपल्याला. ॲक्च्युली आम्ही आधी लहान होतो त्या उन्हाळ्याच्या सुट्टीत गावी जायचो ना, तेव्हा असं रात्रीच्या शिळ्या भाकरी चपाती वगैरे उरायच्या, तर असं जास्त कोण शिळं खायला बघायचं नाही. मग आजी काय करायची, असं उन्हात चपाती म्हणा भाकरी म्हणा असं उन्हात ठेवायची दोन तीन तास, कडक करायची आणि खलबत्त्यात मस्त कुटून हे असे असं आम्हाला बनवून द्यायची. मग आम्ही विचारायचो काय बनवले, तर आम्हाला सांगायची की भाकरीचे चपातीचे तुकडे बनवले आणि खरंच खूप जास्त टेस्टी लागायचे. आणि आता त्यानंतर मम्मी बनवायला लागली आणि त्यांचं बघून आता मी. तर हे बघा मंडळी, आपला कांदा देखील मस्त तळलेला आहे. आता ह्याच्यामध्ये ना हळद ॲड करायची आहे आपल्याला. हळद आणि चवीनुसार मीठ. मीठ जरा कमीच टाकायचं कारण आपल्या आपल्या चपातीमध्ये पण मीठ असतं थोड्या प्रमाणात, त्यामुळे मी थोडंच ॲड करते. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मी इथे मिरची वापरली आहे, जर तुम्हाला मिरची नको असेल ना तर तुम्ही मसाल्याचा वापर देखील करू शकता. आणि ह्या चपात्या हे बघा, मी च-, शिळी चपाती होती ना त्या अशा मिक्सरला बारीक करून घेतले, त्या ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा कसलं भारी दिसतंय, अगदी झटकन होतं आणि घरातल्यांना कळणार देखील नाही की हे तुम्ही शिळ्या चपातीचं बनवलंय की कसलं बनवलंय. आता हे एक दोन मिनिटं परतून घेऊया तेलात छान. तर मस्त आपले शिळ्या चपातीचे तुकडे रेडी आहेत मंडळी आणि बघू शकता किती छान दिसत आहेत एकदम. आता ना थोडीशी कोथिंबीर टाकूया वरून आणि गॅस बंद करून सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया.
हे बघा कसले भारी दिसत आहेत मंडळी एकदम. आणि कोण सांगेल शिळ्या चपातीपासून बनवले. गावी हे भरपूर प्रमाणात बनवतात आणि मला तरी ही रेसिपी खूप जास्त आवडते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. कधीतरी अन्न वाया जाण्यापेक्षा असं काहीतरी त्याचं जरा नवीन पद्धतीने केलेलं घरातले देखील आवडीने खातात आणि आपलं शिळं अन्न देखील वाया जात नाही. माझं तरी असं म्हणणं आहे की जेवढं लागतं तेवढंच आपण बनवावं, शिळं होऊच देऊ नये. पण कधीतरी बाय चान्स उरतंच, कोणतरी कमी खातं घरामध्ये, त्यामुळे उरतंच घरात. तर हे असं काहीतरी नवीन नवीन पदार्थ बनवून घरच्यांना देखील खाऊ घाला, आवडीने खातील ते आणि शिळं अन्न पण वाया जाणार नाही. आहा, हे बघा कसलं भारी दिसतंय एकदम. तर मंडळी मस्त आपल्या शिळ्या चपातीपासून नाश्ता रेडी आहे आणि बघू शकता किती अप्रतिम दिसतो एकदम शिळ्या चपातीचे तुकडे. तर चला ट्राय करून बघूया कसे झाले. वाव, छान असे क्रिस्पी लागत आहे आणि मस्त आपण पोहे कसे बनवतो सेम तशी टेस्ट येते. तर घरी नक्की ट्राय करून बघा, शिळं अन्न पण वाया जाणार नाही आणि घरच्यांना पण काहीतरी नवीन खायला भेटेल. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहील मी अशाच नवनवीन रेसिपींसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.